पोलीस प्रशासनाला आणि ते ज्यांचे ऑर्डर घेतात त्यांना हेच पाहिजे इथं गोंधळ झाला तुमची मागणी आहे ॲट्रोसिटीज गुन्हा आणि इतर तुमच्या पत्रामध्ये अट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आमदाराला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेलं आहे

यांनी सातारा पोस्टर मिसिंग क्रमांक सत्तरा दोन हजार पंचवीसमध्ये मध्ये कोठरूड पोलीस स्टेशनकडे पोलीस मदतीची मागणी केली असल्याने पथकाचे दोन अंमलदार यांना मदतीसाठी देण्यात आले होते त्यानंतर छत्रपती संभाजीनगर पोलीस व कोथरूड पोलीस स्टेशन येथील अमलदार यांनी आपल्याकडे कोथरूड पोलीस स्टेशनला चौकशी करण्यात आलेली आहे सदर दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात झालेल्या चौकशी दरम्यान घडलेल्या घटनेविषयी आपण तक्रारी अर्ज दाखल केला आहे या तक्रारीचे अवलोकन केले असता प्रथम दशनी घडलेली घटना घटनाक्रम हे वस्तुस्थितीवर स्थितीवर आधारित नसून प्रथम दर्शनी यामध्ये तथ्य दिसून येत नसल्यामुळे भारतीय न्यायाधीशांनी

कि वह मुद्दे अपन समूह कांग्रेस मसले में या परिस्थिति पतलपात्र बने दाखिल करने समीप की कुमार नाम हैं वैसे या प्रकरण तापलाकड़ी पड़ता ही प्रकार के मुद्दे समूह कांग्रेस अपन पापकाल पुलिस में सादर करावे जनेकरुण पुड़िल कायदे सिखावाई पर्दना वेरी गुड इफिकल नहीं थे इफिकल करने नहीं थे यूं आप चौकशी पण झाली यांची एका दस लोकांची लिगल टीम होते लिगल टीम काही

आपला अर्ज आपला सर आपलं आपलं मगाशी एक एक्सेप्ट करू नका आपल्याला वाचून दाखवलं आपल्याला ऐकू आलंय का मागे सगळ्यांना आपण याच्या त्यांनी सांगितलं सदर अय घटना ही पब्लिक व्ह्यू मध्ये झाली नसल्याने त्या मुलीला मुद्दाम ठरवून सीसीटीव्ही नसलेल्या रूम मध्ये कोणी मैत्रीण होती जी पोलीस नव्हती ती पब्लिकच्या डेफिनेशन मध्ये येत नाही।, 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 नाही तिथे त्या मिसिंग असलेल्या मुलीचे जे सासरे होते जे पोलीस नाहीत ते पण पब्लिक मध्ये येत नाहीत आणि सगळ्यात महत्वाचं तिथे जे पोलीस होते ते कुठल्याच अँगलने पब्लिक या डेफिनेशन मध्ये असं आहे जे सिद्ध होत आहे ना सर

पोलीस स्टेशन मध्ये कुणीही जातीवादी शिरगाळ केला तर तो पब्लिक मध्ये नाहीये का आणि त्याच्यावर कुठलाच हे होणार नाही गुन्हा होणार नाही का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी जर असतील तर एक मिनिट एक मिनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी ब्राह्मण असतील प्रजा आपल्याला कायदा आपल्या हातात घ्यायचा हे तुम्ही समजून घ्या बाबतीत सुद्धा असं घेतलं आणि ते काय झालं आहेत त्यांचा नाव संघटना तिथं एका पीडिताला न्याय दिला म्हणजे न्याय मिळवण्यासाठी आपण कुठला कुठेतरी देता शक्य पोलीस प्रशासनाला आणि ते ज्यांचे ऑर्डर घेतात त्यांना हेच भाषेल इथं गोंधळ झाला पाहिजेच कोणी बोलू नका पोलीस प्रशासनाला एवढं सांगायचं आहे हा असं उद्रेक निर्णय हा बरोबर होता ह्या तीन मुलींच्या डोळ्यात बघून बघा माझी तुम्हाला विनंती आहे की कोरींच्या डोळ्यात हे बघा सर सर एक साहेब हा जो तुम्ही तुमचा निर्णय दिलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे इथं आपण जर बघितला तर बाकीकडे बाकी, बाकी जिल्ह्यांमध्ये खोट्या केसेस केल्या जातात आणि तुम्ही लगेच घेता एका तासात घेता एखाद्या नेतानी फोन केला की तीन केसेस घेतात तिथे यांना चोवीस पंचवीस तास तिथं वाट बघावी लागेल याच्यात तुम्ही जे काही आम्ही जर आता बोलात जायचं झालं तर यांना तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला कशाला बोलवलं कशाला तुम्ही घराची झरती दिली हे सगळे उत्तर आम्ही घेणारच हो। आहोत आम्ही काय तुम्हाला सोडणार हो। नाहीत पण हा जो विषय आता यांच्या डोळ्यामध्ये भीती आम्हाला दिसते आता यांच्या प्रोटेक्शनची काळजी कोण तुम्ही तिथे घेणार आहात यांना उद्या जर काय झालं तर याला कोण जबाबदार आहे आणि आता हे जे काय झालेलं आहे याच्यामध्ये पुढे जाऊन हे कोणाच्याच हातात तिथे राहिलेलं नाही का कुठं ना कुठेतरी तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सामान्य लोकांवर केलेला अन्याय आहे इथं जर तुम्ही बघितलं तुमच्यापेक्षा संख्या आमची जास्त आहे इथल्या लोकांची जास्त आहे पण आम्ही कायदावर सुव्यवस्था मानणारे लोक आहोत त्यामुळे तुम्ही दबावाच्या खाली हा जो निर्णय घेतलेला आहे तो निषेध करण्यासारखा आहे नाही आणि दादा तरी पण अजून आपण म्हटलं होतं की ऍट्रॉसिटीचा उल्लेख असावा आम्ही ऍट्रोसिट नोंदवू शकतो हे लिहून घ्या तुम्ही हे लिहून घ्याल नाहीये मग एफआयआर दाखल करून घ्या म्हणजे लहानपणा सर मगाशी मग पद्धतीने चर्चा झाली मगाशी जशी चर्चा झाली नाय आर एक मिनिट एक मिनिट दादा मला एक मिनट मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केले ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही साहेब आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगता बरोबर आहे तुमची मागणी आहे गुन्हा दाखल करा असा, असा। मी एक बोलतो एक मिनिट कुठला गुन्हा नाव घ्या तुमची मागणी आहे अट्रोसिटी गुन्हा आणि इतर पत्रामध्ये अट्रोसिटीचा उल्लेख आहे की नाही आमच्या पत्रामध्ये आमदार जे लीगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेलं दिलेले ऐका ना साहेब मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणारत ना हो

संपावेत आपण प्लीज नका माझी सर्वांना एवढीच विनंती आहे आपण इथे विविध संघटनेचे विविध पक्षाची लोक जमलेले आपली मागणी एकच आहे आपल्या सर्वांची भूमिका एक मी सर्वांना एवढीच विनंती करतो की प्रत्येक संघटनेचे किंवा पक्षाचे फक्त दहा ते पंधरा पदाधिकारी आतमध्ये थांबावेत जेणेकरून त्यांची हीच इच्छा आहे की आपल्याकडून एक चुकीचा पाऊस उचलावा येतील या पावसाचा उत्साह नाही तर आता मी सर्वांना विचारतो की मागे जे बोलणं चालू आहे नारेबाजी चालू आहे ती जरा काही वेळ थांबवा आपण पोलिसांना धरणार तुम्हाला कोणाला इकडे असं वाटतं की पोलिसांना दारेवर शहरांशिवाय आपण निघणार आहोत तिकडे पोलिसांना आपण दारेवर धरणार फक्त थोडं कॉपरेशन आपल्याला कोणताही चुकीचा मार्ग घ्यायचा बरोबर थांबा डा थांबा बाहेर वसंत काही का। अंकलना घेऊन आरामात हवेशच्या ठिकाणी बसाव आहे सगळ्यात पहिले ते कर अंकलची टेन्शन येते मला अंकल आप से बाहेर भेटो वसंत वसंत का तुम्ही त्यांना घेऊन या त्यांचं टेन्शन जास्त आहे कि सोशल मीडियाच्या भावगुर्दीत विश्वासहरतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना नागरिकांना ती लेट्स अप मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रपगंडा फक्त जनतेचा अजेंडा असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा